मकरसंक्रांत हा जानेवारी महिन्यात हिंदू पंचांगाप्रमाणे पौष महिन्यात येणारा हा सण. शेती आणि सण यांचा एक गुणमिलाप असून मळ्यामध्ये म्हणजे शेतामध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकींना देतात. त्यामध्ये हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. सुगडं म्हणजे छोटं मडकं, ज्याला आपण बोळकेही म्हणतो. बायका उखाणे घेतात व एकमेकींना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणतात. यामध्ये मुख्यत्वे मकरसंक्रांत ही पूर्ण भारतामध्ये तसेच इतर देशांमध्येही ती साजरी केली जाते. तर आपल्या देशामध्ये भारतात अनेक जे राज्य आहेत तेथे या सणाला विविध नावे आहेत. आसाममध्ये बिहू, पंजाबमध्ये माघी, हिमाचल प्रदेशमध्ये माघी साजी, जम्मू काश्मीरमध्ये माझी संग्राद, उत्तर आणि हरियाणामध्ये सकरत, राजस्थानमध्ये सकरत, मध्य भारतामध्ये सुकरात, पोंगल अशा विविध नावाने ओळखले जातात. तर तामिळनाडू, गुजरात, उत्तर प्रदेश, उत्तराखंड घुगुटी, बिहारमध्ये दहीचुरा, ओडिसामध्ये मकर संक्रांती, कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल ज्याला पौष संक्रांती म्हटले जाते. त्यानंतर उत्तर प्रदेशामध्ये खिचडी संक्रांत, उत्तराखंडमध्ये उत्तरायणी, सोप्या भाषेमध्ये म्हणजे तेलंगणामध्ये संक्रांती, माघे संक्रांती, नेपाळमध्ये माघे संक्रांती, थायलंडमध्ये सोंग्रकान, म्यानमारमध्ये थिंगयान अशा विविध ठिकाणी हा सण साजरा केला जातो आणि त्याला विविध नावे आहेत. मकर संक्रांती हा सामाजिक सण असून हा रंगीबेरंगी रंगांचा हा सण आहे. सजावट त्यांची केली जाते. ग्रामीण मुलींनी घरोघरी जाणे, गाणी गाणे व एकमेकांना तिळगुळ देणे व घेणे, पतंग उडवणे, शेकोटी करणे, गाणे म्हणणे, मेळे, नृत्य, मेजवानी यांसारख्या सामाजिक उत्सव साजरे केले जातात. आता याचं पुराणिक आणि प्राचीन महत्त्व म्हटलं तर याला उत्तरायण असं म्हटलं जातं. तर का म्हटलं जातं? भारतात कुरुवंशाचे संरक्षक होते भीष्म. हे बाणाच्या शय्येवर उत्तरायणाची वाट पाहत पडून होते. त्यांच्या इच्छामरणाचे वरदान होते. त्या दिवशी उत्तरायण सुरू झाले, त्या दिवशी त्यांनी प्राणत्याग केला. भारतीय परंपरेत उत्तरायणाचा काळ दक्षिणायनापेक्षा अधिक शुभ मानला जातो. म्हणून या काळामध्ये विवाह, शुभकार्य केली जातात. यानंतर आधी भोगी येते आणि मग मकर संक्रांत येते आणि मग नंतर करीचा दिवस येतो. अशा पद्धतीने मी कशा पद्धतीने ही साजरी केले आणि हिचं काय महत्त्व आहे ते व्हिडिओ बघता बघता तुम्हाला सांगत आहे.
रथसप्तमीपर्यंत चालणारा हा हळदी कुंकवाचा जो सण आहे, जे पर्व आहे, ते मकर संक्रांतीपासून सुरू होतं. स्त्रिया वाण घेऊन जातात, सुगडे घेऊन जातात, 5 बोळके घेतात, त्याच्यामध्ये हे सगळे जे पदार्थ आहेत, जसं पदार्थ म्हणजे जे वाणाच्या वस्तू आहेत ज्या शेतामध्ये आलेल्या आहेत त्या घेतात आणि त्या सुगड्यांमध्ये भरतात. त्याच्यानंतर हळदी कुंकू, तीळ कुंकू, त्यानंतर हे सगळं वाणाच्या वस्तू घेतात आणि विठ्ठलाच्या मंदिरात जातात. विठ्ठलाला ते अर्पण करतात आणि त्याला वाण देतात. लक्ष्मी मातेला म्हणजेच रुक्मिणी मातेला त्यांना हळदी कुंकू करतात. रामाचं वाण, सीतेचं वाण, जन्मोजन्मीचं वाण आणि वाण कोण घेते मग असं दुसऱ्या व्यक्तीला देतात आणि देताना म्हणतात वाण कोण घेते, मग त्या व्यक्तीने, त्या स्त्रीने नाव घ्यायचं असतं, म्हणजेच उखाणा घ्यायचा असतो. नवऱ्याचं नाव न घेता उखाण्यामध्ये नवऱ्याचं नाव सांगायचं असतं. असा सुंदर हा सण आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आपल्या आयुष्यात गोडवा निर्माण करणारा हा सुंदर सण आपण दरवर्षी साजरा करतो. आहाराच्या दृष्टीनेही याचे विशेष महत्त्व आहे. या सणाला तिळाचे फार महत्त्व आहे. हा काळ थंडीचा असतो. या काळामध्ये अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खाल्ली जाते, बाजरीची भाकर खाल्ली जाते. अशा पद्धतीने खिचडी, वांगी, गाजर हे शक्तिवर्धक पदार्थांचा वापर जेवणात केला जातो. तीळ वापरण्यातला दुसरा अर्थ म्हणजे स्निग्धता. स्निग्धता म्हणजे स्नेह आणि मैत्री. स्नेहाची गुळाशी मिश्रण करतात म्हणजे स्नेहाची गोडी वाढावी आणि त्यातलाच हा मुख्य हेतू होय. अशा पद्धतीने मकर संक्रांतीपासून तिळवण व बोरन्हाण हे सण नवविवाहित व नववधू हळदी कुंकू विवाहानंतर प्रथम संक्रांत अशा पद्धतीने तिळवा किंवा तिळवण म्हणून साजरा करतात. बोरन्हाण नवीन जन्माला आलेल्या बालकांचे केले जाते. त्यांना मकर संक्रांतीनिमित्त हलव्याचे दागिने घातले जातात आणि छान पद्धतीने पूजा केली जाते. असे खूप छान सण आपल्याला आपल्या संस्कृतीने दिलेले आहेत. तर याची आपण जोपासना केली पाहिजे आणि दरवर्षी हे सण साजरे केले पाहिजे, ज्यातून आपल्याला आपुलकी व प्रेम निर्माण होते. अशाच पद्धतीने तुम्हीही सण साजरे करा आणि सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आपल्या व्हिडिओंना, माझ्या व्हिडिओंना खूप प्रेम देत आहात, तुम्हाला ते खूप आवडत आहेत. अशाच पद्धतीने अधिकाधिक प्रेम तुम्ही माझ्या व्हिडिओंना द्यावं आणि भगवंत तुम्हाला सगळ्यांना आनंदी ठेवो हीच मी भगवंताकडे प्रार्थना करते.